पद्धतीचं?
प्रभाग 7मध्ये मी शिवसेना पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून तिथं लढत असल्यामुळं गेल्या 4 दिवसापासूनच आम्ही प्रचाराची सुरुवात केलेली आहे. मी असेल, अनिकेत पिसे असतील, हे आमचे उमेदवार आहेत, कनसेताई ह्या आमच्या उमेदवार आहेत आणि ज्ञानेश्वर सपाटे यांच्या पत्नी मनोरमा सपाटे याही आमच्या उमेदवार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 1 जागा आणि शिवसेना पक्षाला 3 जागा अशा पद्धतीनं धनुष्यबाण आणि घड्याळ असे एकत्रित आम्ही इथं लढत आहोत. पण तुम्ही बघितलंय की प्रचंड लोकांचा रिस्पॉन्स आम्हाला भेटतोय, कारण गेल्या 5-7 वर्षात ज्या पद्धतीनं काम नगरसेवक या नात्यानं आम्ही त्या भागात केलेलं आहे ते लोकांना ॲप्रिशिएट आहे. लोक आम्हाला स्वतःहून भेटतात, स्वतःहून आशीर्वाद देतात. लहान मुलं असतील, वडीलधारी मंडळी असतील, महिला असेल, तरुण वर्ग असेल, या सगळ्या वर्गातून प्रचंड चांगला प्रतिसाद प्रभाग 7 मधून आमच्या चारही उमेदवारांना भेटतोय. मला विश्वास आहे ज्या कामं आम्ही लोकांसाठी केलेले आहेत त्या कामाच्या जोरावरती लोक नक्कीच आम्हाला आशीर्वाद देतील.
कोणते मुद्दे घेऊन आपण निवडणुकीला सामोरे जात आहे सध्या?
मुद्दे जर बघितले तर पूर्ण सोलापूर शहराचा जर बोलायचं ठरलं तर आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि अजितदादा पवार असतील, अशा दोघांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून काम करणारे आम्ही सगळी मंडळी आहे. आणि दोघांची युती झाल्यामुळं एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण सोलापूर शहरामध्ये आहे की राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना इथे एकत्रित आम्ही 50-50चा फॉर्म्युला ठेवून लोकांसमोर जात आहोत. लोकांमध्ये माहीत आहे की लोकांनी याआधी काँग्रेसलाही सत्ता देऊन बघितलेली आहे, भारतीय जनता पार्टीलाही गेल्या वर्षी 5 वर्षाची सत्ता झाली. दोघांनाही जे कामं करता आली नाहीत. सोलापूरचा पाण्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे. सोलापूरच्या पाणी प्रश्नासाठी काँग्रेसनेही लोकांना वनवन भटकाला लावलं आहे आणि त्याच मुद्द्यावरती भारतीय जनता पार्टीने इथं सत्ता केली. 5 वर्षात त्यांना सुद्धा तो विषय मार्गी लावता आला नाही. तुम्हाला माहिती आहे की स्मार्ट सिटीच्या बाबतीतनं पण घडलेल्या काही अशा गोष्टी आहेत की त्या लोक अजूनही विसरू शकत नाहीत की जे चुकीच्या निर्णयामुळं सोलापूर शहरवासियांचे पैशाचे विषय नुकसान झालेलं आहे, डबल डबल चुकीची कामं झालेली आहेत. या सगळ्या गोष्टी लोक लक्षात ठेवून आता आम्हाला दोघांना, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार, या दोघांच्या हातामध्ये सोलापूर महानगरपालिकेची सूत्र जनता नक्की दिल्याशिवाय राहणार नाही, एवढा मला ठाम विश्वास आहे. मी सोलापूर शहरवासियांना एवढंच आवाहन करतो, ज्या पद्धतीनं दूरदृष्टीचा नेता जर आपण निवडला तर कशा पद्धतीचा विकास होऊ शकतो हे आपण बारामतीसारखं, पुण्यासारखं शहर, शिंदे अजितदादांनी जे पद्धतीनं या शहरांवर पिंपरी चिंचवड असेल ज्या पद्धतीनं काम केलं आपण पाहिलं. एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वात ठाणे असेल, नवी मुंबई असेल, कल्याण डोंबिवली असेल, या शहरात साहेबांनी काय केलं नाही, सगळ्या गोष्टी नागरिकांसाठी उपलब्ध करून दिल्या आणि हक्कांनी त्या गोष्टी करून दाखवल्या. त्यामुळे त्या दोघांनी ज्या पद्धतीनं त्यांची शहरं सुधरवलीत, त्यांच्या जर अशा नेतृत्वाच्या हातात जर सोलापूरसारखं शहर आपण दिलं तर नक्कीच सोलापूरचा जो विकास आता सोलापूर एक नवीन कलाटणी घेण्याच्या मार्गावर असणारं शहर आहे. सोलापूरकडे आज खूप लोक आशेने बघतायत आणि अशा वेळेस अशा नेतृत्वाच्या हातात जर सोलापूरचं नेतृत्व गेलं, सत्ता गेली, तर सोलापूर महानगरपालिकेत भगवा फडकला तर हा विकासाचा रथ आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीनं पुढं वळता येईल आणि सोलापूर शहराला एक चांगली ओळख तयार करून देता येईल. ज्या पद्धतीनं सोलापूर शहरामध्ये गेल्या 8-10 दिवसातलं राजकारण तुम्ही किती खालीच्या पातळीनं सुरू आहे हे सर्वसामान्य लोकांनी पाहिलेलं आहे. भारतीय जनता पार्टी एकीकडे सांगते की आम्ही 102 जागा लढवतोय, 102 जागा लढवताय नक्की खरं आहे, पण तुमच्याकडे जर उमेदवार आहे म्हणून तुम्ही आमच्याशी युती केली नाही का तुम्हाला राक्षसी बहुमत करायचं आहे म्हणून तुम्ही केली नाही, हे लोकांनी डोळ्यात बघितलंय. कारण प्रभाग 15 मध्ये तुम्ही ज्या पद्धतीनं काँग्रेसचेच उमेदवार घेऊन त्यांना भारतीय जनता पार्टीचे तिकीट देताय, माझ्या इथं प्रभाग 7 मध्ये तुम्ही नाना काळे असतील यांना राष्ट्रवादीतनं घेऊन तिकीट दिलेलं आहे, तुम्ही पुरुषोत्तम बर्डे साहेबांच्या मुलीला उबाठातनं घेऊन तिकीट दिलेलं आहे, गणेश वानकरांना तुम्ही उबाठातनं घेऊन तिकीट दिलेलं आहे. असे शेकडो उदाहरण तुम्हाला सांगता येतील. 102 मधले 50% पेक्षा जास्त जागा हे दुसऱ्याच्या पक्षातनं घेऊन लढतायत आणि ते एकीकडे सांगतायत की भारतीय 100% बीजेपी, 100% बीजेपी राहिली कुठं, हा सगळ्यात मोठा विषय आहे. लोक खूप हुशार आहेत, लोकांना माहीत आहे की युती होण्याकरता कोणते आमदार सकारात्मक होते, कोणत्या आमदारांना युती होऊ नये वाटत होती, त्याच्यामुळे लोकांना हे सगळं माहीत आहे. शिवसेना भारतीय जनता पार्टीची युती व्हावी यासाठी प्रामाणिक प्रयत्न आम्ही केले, कारण शब्द तुम्ही तोडलाय. 25 जागा देण्याचा शब्द आपण दिला होता, आपण तो शब्द पाळू शकलेला नाही. त्यामुळे लोक उघड्या डोळ्यांनी तुम्हाला करत असलेला कारभार बघत आहेत. त्याच्यामुळे मला विश्वास आहे की आमच्याकडे, मला माहीत आहे की आमच्याकडे शक्ती कमी आहे, पैसे कमी आहेत, माणसंही कदाचित कमी आहेत, कमी ताकदीचे असतील, पण लोकांचं बळ त्यांच्या पाठीमागं मोठ्या प्रमाणात असल्यामुळं आमचे उमेदवार 100% एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा यांच्या जीवावरती निवडून येतील असा मला विश्वास आहे.